श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात अशा सुंदर अशा फुलांपासून झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये नॉनव्हेजचा रेसिपी व्हिडिओ आहे, त्यामुळं मी काही स्वामी समर्थांचा व्हिडिओ घेतलेला नाही आहे. तर चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपीसाठी मी घेतलेले आहेत उकडलेली तीन अंडे घेतलेले आहेत, ते मधून कट केलेले आहेत अर्ध्या अर्ध्या भागामध्ये. तर गरमच आहेत, वाफ येते. तर त्यासाठी इकडं वाटण काढायचं आहे. टॅमॅटो चिरून घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रक घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. आखाड महिना चालू आहे, यानंतर श्रावण महिना येईन आठ एक दिवसानंतर न मग नॉनव्हेज पूर्णपणे बंद राहीन. तर मग म्हटलं आज अंड्याची भाजी करूयात. तर वाटण करण्यासाठी इकडं बा कोथिंबीर, टॅमॅटो, अद्रक, लसूण आणि मिरची घेतलेली आहे, त्याचं वाटण करायचं आहे आपल्याला. कांदा नाही घालायचा आहे, कांदा फोडणीला घालायचा आहे. इकडं फाईन पेस्ट करून झालेली आहे आपली. याला काही खूप जास्त तामझाम वगैरे लागत नाही आहे, मसाले वगैरे भाजायचे नाही आहेत, खोबरं भाजायचं नाही आहे, वाटण काढायचं नाही आहे, फक्त आपल्याला टोमॅटो वगैरे त्याची प्युरी करायची आहे. सर्वात अगोदरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन पळी तेल घातलेलं आहे.
तेल गरम
गरम झाल्यास तर आपल्याला त्याच्यामध्ये ना जी आपण अंड्यांची दोन तुकडे केले होते, अर्धे अर्धे काप केले होते, ते याच्यामध्ये तळण्यासाठी टाकून घ्यायचे आहेत.
फक्त अंडं असं तळायला टाकलं तर ते कढईला चिटकतं, तर त्याच्यामुळे आपल्याला ह्याच्यात वरून थोडंसं मीठ ॲड करायचं आहे.
कधी पण तुम्ही बघा अंडं तळायला खूप छान लागतं, तर इकडं आपल्याला अंडा तळून घ्यायचा आहे. लाल चटणी म्हणजे कश्मीरी लाल मिरची आहे, तिखट नसते, तर ती इथं ॲड करायची आहे आपल्याला. थोडीशी हळद घालायची आहे. तुम्ही अगोदर तळण्याच्या अगोदरही घालू शकता. मी खूप गडबडीत असल्यामुळे मी डायरेक्टलीच हे सगळं घातली आहे. दोन्ही साईडने आलटून पालटून चांगलं ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला, थोडासा कडकपणा येईपर्यंत. मस्तपैकी आपल्या इकडं अंडा फ्राय झाल्यानंतर ना त्याला आपल्याला काढून घ्यायचं आहे साईडला. शॉपमधून यायला आहे ना बराच वेळ होतो आणि मग आल्यानंतर ना पूर्ण स्वयंपाक किंवा असं काहीतरी वेगळं करणं आहे ना पॉसिबलच होत नाही. तर मग ही अंड्याची भाजी शॉर्टकटमध्ये उरकण्यासाठी मी केलेली आहे. तर पण ह्याची चव एकदम टेस्टी झालेली, छान झालेली. हा व्हिडिओ पेंडिंगला ठेवलेला की टाकायचं की नाही टाकायचं म्हणून ठेवला होता, पण म्हटलं छान झाली होती, चला तुमच्यासोबतही शेअर करूयात हा व्हिडिओ. शॉपमध्ये अगोदरच वर्कलोड असतं आणि मग घरी आल्यानंतर ना परत पूर्ण स्वयंपाक करायचं म्हटल्यावर पॉसिबल होत नाही. वेळही तेवढा नसतो, कारण की परत संध्याकाळचे नऊ दहा होतातच, जेवणाची वेळ होते. तर मग फक्त संध्याकाळी आल्यानंतर न काहीतरी भाजी किंवा राईस वगैरे लावायचा असतो. तर आज राईस केलेला, भात भाजी केलेली आणि चपात्या होत्या शिल्लक, त्याच्यामुळे चपात्या करायच्या नव्हत्या.
ज्या तेलामध्ये आपण अंडा फ्राय केलं होतं ते एकदम कमी प्रमाणात घेतलेलं होतं, पण हा फेस जो दिसतोय त्याच्या.
फक्त भाजी आयुषला गवारी आवडत नाही, त्याच्यामुळे मग ही भाजी करायची ठरवली. त्याच्यामुळे असं वाटते की खूप जास्त तेल असेल, तर तेल नव्हतं अजिबात जास्त. तर ह्याच्यामध्ये आपण कांदा फ्राय करून घेणार आहोत, तळून घेणार आहोत लाल कलर येईपर्यंत.
कांद्यामध्ये जे आपण वाटण काढलं होतं तेही टाकून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण की हे सगळं परतून घ्यायचं घ्याय घ्यावं लागेल, कारण की असं जर नुसतं परतायला टाकलं तर ते एकदम कच्चं तरी राहीन आणि नाहीतर एकदम करपून तरी जाईन. त्यामुळे मीठ टाकलेलं आहे आणि लालसर होईपर्यंत ह्याचा कलर चेंज होईन आता थोड्या वेळातच. जे वाटण टाकलं होतं ते ग्रीन कलरचं होतं, तर आता ह्या तेलामध्ये टाकल्यामुळं ते आता रेड होईल आणि कांदाही लाल होईल. त्याच्यामुळे ह्याचा कलर खूप म्हणजे छान येतो विदाऊट मसाल्यांचा पण. आणि जेवढं आपण परतून परतून घेतो ना मसाले, तर त्याचा वास आणि त्याचं म्हणजे टेस्ट एकदम भारीच येते. कोणतीही भाजी करा, जेव्हा आपण मसाले परतून चांगले घेतो ना की ते कच्चपणा सगळा निघून जातो त्याचा, त्याच्यामुळे टेस्ट एकदम छान होते त्याची. तुम्ही त्याला भाजून वगैरे नाही केलं तरी चालतं मग त्यावेळेस. हे जे आपण फ्राय केलं होतं गिरवीला ती एकदम छान तरी वगैरे सोडलेले आहे, तेल सोडलेले आहे. याच्यामध्ये मी घरातला घरकुल मसाला यूज केलेला आहे. घरकुल मसाल्याला बघून तुम्हाला जुनी गोष्ट आठवली असेल, अगोदर हाच मसाला भेटायचा, सुहाना प्रवीण वगैरे असले मसाले नव्हते. त्याचबरोबर इकडं लाल तिखट घेतलेला आहे, काश्मीरी लाल मिरचीही घेतलेली आहे लाल कलर येण्यासाठी, हळद घेतलेली आहे थोडीशी. बाकी काही एक्स्ट्रा ऑर्डिनरी मसाले वगैरे काही म्हणजे काही नाही, खडा मसाला नाही किंवा अंडा करीचा मसाला वगैरे काही म्हणजे काहीच यूज केलेला नाही आहे. एवढे सगळे मसाले घालून मी परत एकदा गिरवीला परतून घेते चांगल्या प्रकारे आणि साईडने तेल सुटेपर्यंत छान एक पाच मिनटं हलवून हलवून घेते, कारण की मसाला करपायला नको. मसाला असा छानपैकी परतला ना तर त्याची चव आणखी जास्त वाढते. तर मसाला परतून झालेला आहे. त्यामध्ये जेवढं आपल्याला थिक ठेवायचं आहे, पातळ करायचं आहे, तेवढं पाणी ॲड करायचं आहे. तर मग आम्ही दोघं दोघे तिघंच होतो घरामध्ये, त्याच्यामुळं मग जास्त नव्हतं करायचं. तर एक ग्लास एवढं मी पाणी टाकलं होतं, थिकनेस ठेवली होती. तर आता त्या पाण्यामध्ये मी अंडे जे आपण तळून घेतले होते, फ्राय करून घेतले होते, ते ह्याच्यात टाकून घेणार आहे. आणि हे सगळं तळून झाल्यानंतर ना ह्याला जरा थोडंसं हलवायचं आणि एक उकळी येईपर्यंत छान आटून द्यायचं आहे आणि गिरवी एकदम छान थिक होते. आता ह्याच्यात अजिबात तुम्हाला कलर वगैरे तरी वगैरे अजिबात काही दिसत नाही आहे, पण थोड्या वेळाने जेव्हा ते आपण गॅस बंद करू वगैरे तर मग एकदम मस्त कलर वगैरे येईनच. पुढे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेलच. काही नाही, मला इतकी सोपी वाटली नाही ही रेसिपी, त्याच्यामुळे मी कधीमधी अशी ट्राय करत असते. वाटण घाटण जास्त काही करायचं नाही, पटकी आणि झटके होते अशी भाजी. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तर असे छान छान व्हिडिओ आणखी तुम्हाला पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.